ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या साधना रहस्यमधल्या काही विचारांवर बोलणार आहोत. आपल्याकडे त्यांचे काही उतारे आहेत आणि आजचा आपला उद्देश आहे की साधनेमध्ये ज्या दोन महत्त्वाच्या उन्मुक्ता म्हणजे ओपनिंग सांगितल्या आहेत त्या कशा साधायच्या यावर श्रीअरविंद काय म्हणतात हे जरा समजून घेऊया.
हो, नक्कीच.
हे ऐकायला खूपच गहन आणि इंटरेस्टिंग वाटतंय. तर या दोन मुख्य गोष्टी सांगितल्या आहेत, बरोबर?
हो.
एक म्हणजे आपलं हृदयचक्र, जे आपल्या आतल्या खऱ्या अस्तित्वाकडे म्हणजे चैत्यपुरुषाकडे उघडतं.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे मनाची चक्र, जी आपल्या वर असलेल्या उच्च अस्तित्वाकडे उघडतात.
हो, उच्चतर चेतनेकडे.
तर मग सुरुवात हृदयापासून करूया का?
हो.
हे हृदयचक्र त्याच्या मागे असलेल्या चैत्यपुरुषाकडे कसं उघडतं, काय प्रक्रिया आहे याची?
हो, तर श्रीअरविंद असं सांगतात की हृदयामध्ये जाणीवपूर्वक एकाग्र व्हायचं आणि तिथे ईश्वराला आवाहन करायचं.
आवाहन
म्हणजे प्रार्थना. हो, एक प्रकारचं आंतरिक आवाहन. कशासाठी? तर देवाने आपल्या आत प्रकट व्हावं आणि आपल्या चैत्यपुरुषाद्वारे, म्हणजे आपल्या आतला तो खरा आवाज किंवा गाभा जो नेहमी देवाकडे ओढला जातो, त्याने आपल्या संपूर्ण प्रकृतीचं नेतृत्व करावं.
अच्छा.
तर या आवाहनानं ती पहिली उन्मुखता साधते, म्हणजे हृदय उघडायला सुरुवात होते.
हम्म, म्हणजे ही केवळ मानसिक क्रिया नाहीये, तर एक खोल आंतरिक तळमळ आहे. मग यासाठी कोणती साधनं किंवा वृत्ती महत्वाची ठरतात?
अगदी. यासाठी सगळ्यात महत्वाचे म्हणजे तीव्र ओढ लागते, ज्याला अभीप्सा म्हणतात. मग प्रार्थना, भक्ती, प्रेम आणि समर्पण हे मुख्य आधार आहेत.
समर्पण.
हो, पण फक्त एवढंच नाही. श्रीअरविंद इथे एका गोष्टीवर खूप जोर देतात.
कशावर?
की आपलं जे ध्येय आहे, ईश्वरी साक्षात्कार, त्याच्या आड येणाऱ्या आपल्या स्वभावातल्या सगळ्या गोष्टींना, सवयींना, विचारांना जाणीवपूर्वक नकार देणंही तितकंच महत्वाचं आहे.
म्हणजे ओढ पण हवी आणि नको असलेल्या गोष्टींना नकार पण.
दोन्ही एकाच वेळी, ओढ आणि नकार.
हे समर्पण आणि नकार खरंच आव्हानात्मक असणार, कारण आपलं मन, आपल्या सवयी कुठे इतक्या सहज बदलतात.
हो, ते आहेच.
बरं, आता दुसऱ्या उन्मुक्ततेबद्दल बोलूया. मनाची चक्र उच्चतर चेतनेकडे उघडणं, याची प्रक्रिया कशी सांगितली आहे?
हो, ही दुसरी प्रक्रिया मनाशी जोडलेली आहे. यासाठी काय करायचं की सुरुवातीला डोक्यात, म्हणजे आपल्या विचार केंद्रात जाणीवेला एकाग्र करायचं.
आणि मग हळूहळू ती एकाग्रता डोक्याच्याही वर, म्हणजे आपल्या नेहमीच्या मानसिक पातळीच्या पलीकडे न्यायची.
डोक्याच्या वर.
हो, तिथे जाणीवेला एकाग्र करून एक प्रकारे आमंत्रण द्यायचं, आवाहन करायचं.
कशासाठी आवाहन?
वरून येणाऱ्या ईश्वरी शांतीसाठी, सामर्थ्यासाठी, प्रकाशासाठी, ज्ञानासाठी आणि आनंदासाठी. जणू काही आपण स्वतःला तयार करतोय त्या उच्चतर चेतनेच्या अवतरणासाठी.
म्हणजे इथे पण तीच तीव्र आस किंवा ॲस्पिरेशन आणि सातत्यपूर्ण इच्छाशक्ती म्हणजे पर्सिस्टंट will लागते.
अगदी बरोबर.
जसं हृदयाच्या बाबतीत समर्पण महत्वाचं, तसं इथे एकाग्रता आणि सतत प्रयत्न करत राहणं महत्वाचं दिसतंय.
अगदी. आणि इथे सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहिती आहे? किंवा म्हणूया की श्री अरविंदांच्या साधनेचं एक महत्वाचं सूत्र इथे दिसतं.
काय?
ते म्हणतात की चैत्य पुरुष, ज्याला आपण हृदयाद्वारे जागृत करतो, आणि उच्चतर चेतना, जिच्यासाठी आपण मनाला उघडतो, यांच्यातला जो परस्पर संबंध आहे, जी देवाणघेवाण आहे, तेच सिद्धीचं म्हणजे आध्यात्मिक पूर्ततेचं मुख्य साधन आहे.
हम्म हम्म
फक्त एका मार्गावर अवलंबून चालणार नाही.
वाह, म्हणजे हे दोन्ही मार्ग एकमेकांना पूरक आहेत तर.
हो.
तर या सगळ्याचा अर्थ असा लावायचा का की श्री अरविंदांच्या म्हणण्यानुसार आध्यात्मिक प्रगतीसाठी दोन मुख्य दिशा आहेत? एक हृदयाच्या मार्गाने जातो, जो भावनेचा, भक्तीचा, समर्पणाचा आहे.
हो, आणि जो आपल्या आतल्या खऱ्या मार्गदर्शकाला म्हणजे चैत्य पुरुषाला जागृत करतो.
आणि दुसरा मनाच्या मार्गाने, जो एकाग्रतेतून वरून येणाऱ्या शांती, ज्ञान आणि शक्तीला आपल्यात उतरवण्यावर लक्ष केंद्रित करतो.
अगदी. आणि दोन्ही मिळून साधकाला बदलायला म्हणजे रूपांतरणाच्या प्रक्रियेत मदत करतात.
हे खरंच खूप खोल विचार आहेत.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.